चाळीसगाव शहरात हाहाकार. रात्रभर कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण शहरात पूर. चाळीसगाव जळगाव चाळीसगाव शहरात रात्रभर मुसळधार पाऊस कोसळल्याने शहराची अक्षरशः वाताहत झाली आहे. संततधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर येऊन हे पाणी शहराच्या सखल भागांत आणि अनेक प्रमुख वसाहतींमध्ये शिरले आहे. त्यामुळे नागरिकांच्या घरांमध्ये पुराचे पाणी घुसून मोठे नुकसान झाले असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. शहरातील मुख्य कॉम्प्लेक्समध्ये पाणीच पाणी. रात्रीपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे शहराच्या अनेक उच्चभ्रू आणि व्यावसायिक भागांना मोठा फटका बसला आहे. विशेषतः खालील प्रमुख कॉम्प्लेक्स आणि परिसरांमध्ये पाणी मोठ्या प्रमाणात शिरले आहे. Ghate complex, Ghate complex, Budh Metha complex, Budh Metha complex, Ashtabhuja complex, Ashtabhuja complex, Gayatri complex, Gayatri complex. या कॉम्प्लेक्समधील तळमजल्यावरील घरे, दुकाने आणि कार्यालयांमध्ये पाणी जमा झाल्यामुळे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी नागरिकांना पहाटेच्या वेळी घरातून सुरक्षित स्थळी बाहेर पडावे लागले. दर्गा परिसरातही पाणी शिरले. शहरातील दर्गा परिसरातही पुराचे पाणी शिरल्याची माहिती आहे. सखल भाग असल्यामुळे या ठिकाणी पाण्याची पातळी वाढली आणि परिसरातील घरांमध्ये पाणी घुसले. यामुळे दर्गा परिसरातील रहिवाशांचे मोठे हाल झाले असून त्यांचे संसारोपयोगी साहित्य भिजल्यामुळे त्यांचे नुकसान झाले आहे. वाहतूक ठप्प, नागरिकांचे हाल. संपूर्ण शहरात पाणी साचल्यामुळे अनेक प्रमुख रस्त्यांवर वाहतूक ठप्प झाली आहे. शहरातील अनेक नागरिकांच्या घरांमध्ये रात्रीच्या वेळी अचानक पाणी शिरल्याने त्यांना रात्रभर जागून काढावी लागली. अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला असून पिण्याच्या पाण्याची समस्याही निर्माण झाली आहे. प्रशासनाकडून तातडीच्या उपाययोजनांची मागणी. शहरातील पूरस्थिती पाहता नागरिकांनी चाळीसगाव नगर परिषद आणि स्थानिक प्रशासनाकडे तातडीने मदतकार्य सुरू करण्याची मागणी केली आहे. पाणी उपसण्यासाठी यंत्रणा लावणे, पूरग्रस्त भागांचा पंचनामा करणे आणि नुकसानग्रस्त नागरिकांना तात्काळ मदत जाहीर करणे यावर प्रशासनाने लक्ष केंद्रित करावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सध्या पाऊस थांबला असला तरी पाणी ओसरण्यास वेळ लागणार असल्याने नागरिकांचे हाल सुरू आहेत. प्रशासन या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी काय उपाय?